मित्रांनो नमस्कार, मी शिवराज बिझी बट फिटकडून. आज बोलूया शरीरातील सर्वात शक्तिशाली अँटीऑक्सिडंट म्हणजे व्हिटॅमिन सीबद्दल. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे Vitamin C शरीराला का आवश्यक आहे, तर ते तुमच्या शरीराचा नैसर्गिक संरक्षण कवच आहे. हे तीन मोठ्या कारणांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युनिटी मजबूत ठेवण्यासाठी, त्यासोबत म्हणजे आपल्या शरीरामधील व्हाईट ब्लड सेल ज्या आहेत, डब्ल्यू बी सीज आपण ज्याला म्हणतो, योग्यरित्या काम करायला Vitamin C मदत करतं. आणि वातावरण बदली झाल्यानंतर जे सर्दी, खोकला, इन्फेक्शन होतात यापासून बचाव बचाव करण्यासाठी Vitamin C फार गरजेचं आहे. त्यासोबत Vitamin C skin glow आणि अँटी एजिंगसाठी महत्त्वाचं आहे. Vitamin C जे आहे तर ते कोलॅजन तयार करतं, म्हणजेच तुमच्या त्वचेची ताकद, इलॅस्टिसिटी आणि नॅचरल ग्लो याच्यावर Vitamin C काम करत असतं. तिसरं म्हणजे अँटीऑक्सिडंट प्रोटेक्शन. दररोजच्या कामातील जो काही stress आहे, प्रदूषण आहे, जंक फूड किंवा बऱ्याचदा असं होतं की आपल्याकडून लेट नाईट जेवण होतं. लेट नाईट लाईफस्टाईलमुळे सुद्धा शरीरामध्ये फ्री रॅडिकल्स वाढतात. Vitamin C जर योग्य प्रमाणामध्ये असेल शरीरामध्ये तर ते त्यांना न्यूट्रल करायचं काम करून शरीराचा डॅमेज कमी करतं. म्हणून immunity plus skin plus healing हे तिन्ही पाहिजे असेल तर Vitamin C आवश्यक आहे, कारण Vitamin C शिवाय हे तिन्हीसुद्धा अधुरं आहे. मग हे Vitamin C कशामधून मिळतं आपल्याला? तर सोपं आहे. Vitamin C नैसर्गिकरित्या भरपूर साऱ्या खाद्यपदार्थांमधून मिळतं, ज्याच्यामध्ये फळे जी आहेत, लिंबूवर्गीय फळे म्हणजे संत्री, मोसंबी, लिंबू याच्यामधून मिळतं. त्यासोबत किवी, स्ट्रॉबेरी, पेरू, पेरूमध्ये सगळ्यात जास्त Vitamin C असतं. भाज्यांचा जर विचार केला आपण तर ढोबळी मिरची, ब्रोकली, टोमॅटो, कोबी, पालक ह्या भाज्यांमधून Vitamin C मुबलक प्रमाणामध्ये मिळत असतं. परंतु याच्यामध्ये एक महत्त्वाची एक छोटीशी गोष्ट जी आपण लक्षात ठेवली पाहिजे की Vitamin C हे हीट सेन्सिटिव्ह आहे, म्हणून कच्च्या स्वरूपात किंवा हलक्या स्टीममध्ये जर हे घेतलं आपण तर त्याचा जास्त फायदा होतो. तुमच्या शरीरामध्ये Vitamin C कमी आहे हे जाणून घ्यायचं असेल तर शरीर देणारं शरीर जे काही सिग्नल तुम्हाला देतं ते प्रामुख्याने बघा, ज्याच्यामध्ये सतत थकवा, एनर्जी कमी, वारंवार सर्दी आणि खोकला, स्किन डल होणे, पिगमेंटेशन वाढणे, जखमा किंवा कट्स लवकर भरून न येणे, सूज, ब्लिडिंग, हेअर ब्रोकेज, आणि वीक हेअर रूट्स, जर केस सहज गळत असतील तर कदाचित तुमच्या शरीरामध्ये Vitamin C कमी असू शकतं.
त्यासोबत
शरीरामध्ये दुखणे, त्याच्यासोबत मूड अचानक चेंज होणे, स्विंग होणे. खूप सिव्हिअर डिफिशियन्सी असेल तर याच्यामधून गंभीर कंडिशनसुद्धा दिसू शकतात, पण ते आजकाल फार रेअर होतं. मग मित्रांनो, रोजच्या डाएटमध्ये Vitamin C ज्याच्यामध्ये आहे अशी फळे आणि भाज्या नक्की ठेवा. आणि तुम्हाला personalized gut plus skin plus immunity guide हवे असेल तर बिझी बट फिटवर माझ्या संपर्कात या. याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंटमध्ये तुम्ही लिहा की तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ आहे तर तो कशावर पाहिजे. धन्यवाद.